नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 11वी प्रथम सत्र परीक्षा सराव प्रश्नपत्रिका 2021-22, इयत्ता 11वी, विषय मराठी, युवक भारती. जो प्रथम सत्र परीक्षेचा पेपर आहे त्याची प्रॅक्टिस आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्ससाठी दोन्ही तिन्ही पण शाखेसाठी महत्त्वाचा असलेला हा ऑनलाईन लेक्चर्स अगदी शेवटपर्यंत पहा. आपण EZONE MARATHI EDUCATION या चॅनलवर हा ऑनलाईन लेक्चर पाहत आहात. सराव प्रश्नपत्रिका 2021-22, गुण 50 गुण आहेत, वेळ 2.30 म्हणजेच 2.5 तासाचा वेळ आहे. अगदी शेवटपर्यंत पहा. उत्तरासह हा ऑनलाईन लेक्चर्स सुरू करूया. विभाग 1 गद्य आहे, गुण 12 गुणांसाठी. कृती पहिली विचारलेली आहे की खाली जे उतारा दिलेला आहे त्या उतार्याच्या आधारे आपल्याला सूचनेनुसार कृती करायच्या. म्हणजे सर्वप्रथम आपल्याला अगोदर उतार्याचं वाचन करायचं आहे. काही पुस्तकं आपल्याला झपाटून टाकतात. अंतःकरणात भावनांची प्रचंड खळबळ उडून देण्याची त्यांच्यात शक्ती असते. अशी पुस्तकं कधी विसरता येत नाहीत. दीर्घकाळ टिकणाऱ्या सुगंधाप्रमाणे ती पुस्तकं मनात दरवळत राहतात. उत्तम साहित्यकृतीचं वाचन करत राहणं यासारखं दुसरं उत्तेजक आणि आनंददायक काही असेल का? मॅकबेथ आणि किंग लिअर या नाटकातले काही संवाद इतके काव्यात्मक, इतके अर्थगर्भ आणि इतके भावस्पर्शी आहेत की प्रत्येक वाचनाच्या वेळी अधिक उत्कट अनुभूती देत राहतात. अशा वाचनाची नशा और असते. सुखाविषयीच्या माझ्या कल्पनेतून पुस्तकं वगळली तर सारं सुखच संपुष्टात आलं असं म्हणावं लागेल. जवळचे मित्र दुरावतात, ज्यांच्यावर प्रेम केलं त्यांनाही त्या प्रेमाची विस्मृती होते आणि वैराचा अग्नी ते पेटवत ठेवतात. हातात आलेला पैसा कसा आणि केव्हा नाहीसा होतो ते कळतही नाही, पण पैसा आणि माणसं हे सर्व पेटवत ठेवतात. हातात आलेला पैसा केव्हा नाहीसा होतो ते कळतही नाही, पण पैसा आणि माणसं यांच्याप्रमाणेच पुस्तकं कधीच विश्वासघातकी असत नाही. त्यांना स्पर्श करण्याचा अवकाश भावनांनी आणि विचारांनी ओसंडणारं आपलं अंतःकरण ते उघड करतात. माझ्या अंतःकरणात त्या थोर लेखकानं साठवलेलं हे भांडार तुझंच आहे, जे आवडेल ते खुशाल घेऊन जा, असंच जणू पुस्तक आपल्याला सांगत असतं. पुस्तकावर अत्यंतिक प्रेम करणारी माणसं मी पाहिली आहेत. आपल्या कपाटात जीवापाड जपून ठेवलेलं पुस्तक दुसऱ्याला देताना ती अगदी व्याकुळ झालेली असतात. एकदा एका ग्रंथप्रेमी वाचकाकडून 2 दिवसासाठी एक पुस्तक मी वाचायला आणलं होतं. ते देताना तो पथप्रेमी पुस्तकप्रेमी मला काकुळतीने सांगत होता, अतिशय काळजीपूर्वक वापरा, दुसऱ्याच्या हाती देऊ नका, पुस्तकांची पानं मुडपू नका, कोणताही मजकूर पेन्सिलनं किंवा शाईनं अधोरेखित करू नका, वरचं कव्हर काढू नका, तिसऱ्या दिवशी कटाक्षानं मला पुस्तक परत करा. त्या सूचना मला अपमानकारक वाटल्या नाहीत. हातात पडलेल्या कोणत्याही पुस्तकाशी निर्दय चाळा करणारे अनेक पुस्तक शत्रू मी पाहिलेले आहेत. त्यांच्या हिशोबी छापलेलं हे एक चोपडं म्हणजे पुस्तक. तर अशा पद्धतीने आपण पुस्तकाविषयीचा हा जो उतारा आहे तो वाचलेला आहे. या उतार्यावरून आता आपल्याला काही प्रश्नांची कृती पूर्ण करायच्या. तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण पेपर देता तेव्हा सर्वप्रथम उताराचं वाचन करायचं आहे मनामध्ये. वाचन केल्यानंतर आपल्याला त्यावर विचारलेल्या सर्व कृती व्यवस्थित सोडवायच्या. आता इथे दिलेल्या ज्या कृती आहेत, पहिली 2 गुणांसाठी कृती दिलेली आहे, चौकट पूर्ण करा. लेखकाने पुस्तकाशी तुलना या दोहोशी केलेली आहे. कोणत्या? अंतःकरणातील भावना आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या सुगंधाप्रमाणे अशी पुस्तकं असतात, याच्याशी तुलना केलेली आहे. 2 त्याची उत्तर आपण लिहिलेली आहे. त्यानंतर पुस्तक आपल्याला हे सांगत असतात, काय सांगतात? जे आवडेल ते खुशाल घेऊन जा असं सांगतात. त्यानंतर पुन्हा 2 गुणांशी एक कृती विचारलेली आहे, कोणते लिहा. पुस्तकाशी निर्दय चाळा करणारे कोण असतात? पुस्तक शत्रू असं म्हटलेलं आहे. आणि विश्वासघातकी असत नाहीत कोण? पुस्तकं इतरांसारखे विश्वासघातकी असत नाही. त्यानंतर पुढची जी कृती आहे ती पुन्हा 4 गुणांना विचारलेली आहे की तुम्हाला वाचन आनंद मिळवून देणाऱ्या पुस्तकाबद्दल 8 ते 12 ओळी परिचय करून द्या. तुम्ही एखादं पुस्तक वाचलेलं असेल त्या पुस्तकाबद्दलची माहिती, त्याचा आनंद तुम्हाला कसा मिळाला त्याची 8 ते 12 ओळीमध्ये माहिती लिहा 4 गुणांसाठी. किंवा पुस्तक मैत्री, अतूट मैत्री याविषयी तुमचं मत 8 ते 12 ओळीमध्ये इथे मांडा, म्हणजे स्वमत अभिव्यक्तीची ही कृती आहे 4 गुणांसाठी. यानंतर कृती 1 ब आहे की खालील एक उतारा दिलेला आहे, तो वाचायचा आहे, त्यानुसार कृती करायची. सर्वप्रथम आपण उतारा वाचन करूया. समाज वाचवायचा असेल, माणसाला वाचवायचे असेल तर नद्याचे शोषण ताबडतोब थांबवावे लागेल. नद्याचे शोषण थांबवण्यासाठी काय करावे लागेल? आहे त्यावर उपाय आहे, मात्र तात्पुरती मलमपट्टी करणारे उपाय योजता कामा नयेत. काहीतरी कायमस्वरूपी व दूरगामी उपाय योजावे लागतील. त्यातला पहिला उपाय असा की आपण देशाचा राजकीय नकाशा व प्राकृतिक नकाशा बनवतो तसा पाण्याच्या वितरणाचा नकाशा बनवला पाहिजे. नद्या किती व केवढ्या आकारमानाच्या आहेत, तलाव किती आहेत, पाऊस किती पडतो वगैरे बाबींच्या आधारे प्रत्येक विभागातील पाण्याची उपलब्धता समजून येईल. तसेच पाण्याची कोठे किती गरज आहे हेही स्पष्ट होईल. पाण्याच्या वितरणाच्या नकाशाचा हा मूलभूत फायदा आहे.
नद्या किती व केवढ्या आकारमानाच्या आहेत, तलाव किती आहेत, पाऊस किती पडतो वगैरे बाबीच्या आधारे आपल्याला त्याची उपलब्धता समजावून येईल. एकदा का विविध विभागांची पाण्याची गरज लक्षात स्पष्ट झाली की पाणी पुरवठ्याच्या योजना आखता येतील. मोठ्या धरणाऐवजी लहान लहान बंधारे बांधून पाणी अडवले पाहिजे. पूर आल्यावर गावीच्या गावी वाहून नेणाऱ्या या गंगा यमुना सारख्या नद्यांना पाट काढून अतिरिक्त पाणी व अन्य विभागात वळवलं पाहिजे. अमाप पाणी पिण्या ऊसासारख्या पिकावर नियंत्रण आणले पाहिजे. ठिबक सिंचन सारख्या पद्धतीमुळे पाण्याचा अपव्यय टळेल. भारतीय परंपरेत नद्यांना माता म्हटलेला आहे. या मातांचा प्रेमाने सांभाळ केला तर या माता त्यांच्या कुशीत मानवी जीवन आनंदाने फुलवतील. अशा पद्धतीचा हा उतारा आहे. यावरून आपल्याला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, पुढील ज्या कृती आहेत त्या कृती पूर्ण करायच्यात. आता पहिली 4 गुणांसाठी कृती दिलेली आहे की पाणी वाचवा भविष्य वाचवा, यावर तुमचं मत 8 ते 12 ओळीमध्ये लिहायचं आहे किंवा पाणी वाचवण्यासाठी तुम्ही कुठल्या कुठल्या योजना उपाययोजना आखाल याबद्दल तुम्हाला 8 ते 12 ओळीमध्ये दैनंदिन जीवनातील अनुभवावर लिहायचं आहे. या दोन्हीपैकी एक लिहा, 4 गुणांसाठी आहे. यानंतर विभाग 2 आहे पद्य. विभाग 2 पद्य, गुण 8 गुणांसाठी आहे. खालील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करायच्या. खाली कविता दिलेली आहे, तिच्यानुसार कृती करायच्यात आपल्याला. तर अगोदर कवितेचं वाचन करूया. पीठ कांडते राक्षसी तसे कडाडते ऊन, पानसई घनावळ कुठे राहिली गुंतून, दिला पाखरांच्या हाती माझा सांगावा धाडून, येग येग घनावळी मैत्रपणा आठवून, बैल झाले ठाणबंदी झाले मालक बेचैन, तोंडे कोमेली बाळाची झळा उन्हाच्या लागून. अशी कविता आहे. या कवितेच्या आधारे आपल्याला काही कृती पूर्ण करायच्या. कवयित्रीने जिला विनंती केली ती कोण आहेत? पाखरं. कडाडत्या उन्हाला दिलेली उपमा कशी आहे? राक्षसी. ऊन कसं आहे ते राक्षसी वृत्तीचं आहे, म्हणजे ती उत्तरं तिथे लिहायची. बैलाचे मालक बेचैन झाले आहेत कारण बैल झाले ठाणबंदी असं म्हटलंय. बाळांची तोंडे कोमेजलेली आहेत कशाने? उन्हाच्या झळा लागून. ते लिहून तिथे कृती पूर्ण करायची. दोन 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 गुणांसाठी कृती दिलेली आहे. पुढच्या कृती आहे पहा, वरील कवितेचा तुम्हाला समजलेला अर्थ 8 ते 12 ओळीमध्ये लिहायचा आहे किंवा पावसाच्या आगमनानंतर शेतकऱ्याला होणारा आनंद तुमच्या शब्दामध्ये 8 ते 12 ओळीमध्ये तुम्हाला लिहायचा आहे 4 गुणांसाठी. यानंतर विभाग तिसरा आहे विद्यार्थी मित्रांनो, नाटक साहित्य प्रकारावर 6 गुणांसाठी कृती विचारली जाते. खाली जो उतारा दिलेला आहे त्यावरून कृती पूर्ण करायची. सुरुवातीला आपण उतार्याचं वाचन करूया आणि मग कृती पाहूया. नाटक या साहित्य प्रकाराचे वेगळेपण मानवाने मनोरंजनासाठी, आत्मिक समाधानासाठी ललित कलांचे विश्व निर्माण केलेले आहे. ज्या समाजात नाटक हा साहित्य प्रकार उदयास आला, ज्या समाजाला राहणाऱ्या लोकांच्या भावभावना नाटकातून प्रकट झाल्या, त्यामुळे नाटक हा साहित्य प्रकार विषयांच्या दृष्टीने समृद्ध होत गेला. ज्ञान आणि मनोरंजन याबरोबरच प्रेक्षक स्वतःच्या अनुभवाचे नाटकात घडणाऱ्या प्रसंगाशी नाते जोडत असतो, त्यामुळे त्याला ते आपले वाटते. कथा, कादंबरी, नाटक या सर्व साहित्य प्रकारात समाजाची समकालीन चित्रे रेखाटण्याचं सामर्थ्य असतं. परंतु कथा, कादंबरी, कविता यापेक्षा नाटक हा साहित्य प्रकार निराळा आहे. बाकीचे साहित्य प्रकार वाचकनिष्ठ आहेत. नाटक हा समूहाचा आविष्कार असतो. नाटकामध्ये संगीत, नृत्य, वक्तृत्व, अभिनय, नेपथ्य, काव्य, चित्रकला अशा बहुतेक सर्व कलांचा समावेश होतो. कथा आणि कादंबऱ्यांमध्ये फक्त लेखक आणि वाचक हे दोन घटक असतात. पण नाटकामध्ये मात्र लेखकाचे शब्द, नट संवादाच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचत असतात. विष्णुदास भावे यांनी लिहिलेले सीता स्वयंवर हे आधुनिक मराठी नाटकातील कालमानदृष्ट्या पहिले नाटक. एक सरळ पौराणिक गोष्ट सांगणारं हे नाटक 1843 सालचं. त्याचप्रमाणे 1855 साली महात्मा फुले यांनी लिहिलेलं तृतीय रत्न ही लिखित स्वरूपातील पहिली नाट्यसंहिता. त्यामुळे ललित, गोंधळ, त्यानंतर कीर्तन, पोवाडे, दशावतार, तमाशे अशा अनेक कला महाराष्ट्रात नांदत होत्या, ज्या नाटक या साहित्य प्रकाराच्या उदयास पूरक ठरल्या. अशा पद्धतीने आपण हा उतारा पाहिलाय. आता आपण या उतार्यावर विचारलेली जी कृती आहेत त्या कृती पूर्ण करूया. 6 गुणांसाठी विचारलेल्या आहेत. पहिली कृती आहे पहा, सीता स्वयंवर या नाटकाचे लेखक विष्णुदास भावे. महात्मा फुले लिखित नाटक जे आहे तृतीय रत्न, त्या कृती 2-2 गुणांसाठी आहेत. त्यानंतर खालची जी दुसरी कृती आहे, नाटक या साहित्य प्रकाराच्या उदयास पूरक ठरणाऱ्या ज्या कला आहेत त्या कुठल्या आहेत, तर संगीत, नृत्य, कला, अभिनय, वक्तृत्व, काव्य अशा अनेक कला आपल्याला सांगता येतील. त्यापैकी आपल्याला इथे ह्या 6 लिहायच्या होत्या 2 गुणांसाठी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो फरक स्पष्ट करा. नाटक आणि इतर साहित्य प्रकार यामधला फरक 2 दृष्टीने स्पष्ट करायचा होता. नाटक हे मनोरंजनासाठी आणि आत्मिक समाधानासाठी, तर इतर साहित्य समाजाची समकालीन चरित्रे चित्रे उभं करताना वाचकनिष्ठ असतात. तर अशा पद्धतीने 2 गुणांसाठी ही फरक स्पष्ट करा ही कृती विचारलेली आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो विभाग 4 आपण पाहणार आहोत. व्याकरणावर आधारित या कृती आहेत. गुण 12 गुणांसाठी ही कृती विचारली जाते. पहिली कृती आहे पहा, योग्य पर्याय निवडा. मी वि. स. खांडेकर वाचलं या वाक्यातील लक्षार्थ ओळखायचा आहे आपल्याला. मी वि. स. खांडेकर यांना पाहिलं की मी वि. स. खांडेकर यांच्याशी बोललो की मी वि. स. खांडेकर यांचं साहित्य वाचलं. तर मी वि. स. खांडेकर वाचले याचा लक्षार्थ होतो मी वि. स. खांडेकर यांचं साहित्य वाचलं, म्हणजे ई जो आहे तो पर्याय योग्य आहे. त्यानंतर ब दिलेली आहे पुढची कृती. समाजातील असले साप ठेचलेच पाहिजेत या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. लक्षण आहे की व्यंजन आहे की अभिधा आहे, तर व्यंजन आहे. त्यानंतर खालील उदाहरणातील काव्यगुण ओळखा. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रसाद आहे, माधुरी आहे की ओज आहे, तर माधुरी आहे. हा, तर अशा पद्धतीने आपण या कृती 2-2 गुणांसाठी विचारायला पाहिलेल्या आहेत. त्यानंतर तिसरी जी कृती आहे, खालील वाक्यांचे प्रकार पर्यायातून ओळखून लिहायचे. सोनाली चहा किंवा कॉफी करते याचा वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. मिश्र वाक्य आहे, केवल वाक्य आहे की संयुक्त? तर किंवा आल्यामुळे इथे संयुक्त वाक्य होतं, हे लक्षात ठेवा. आणि पाऊस पडला तर शेतकरी वर्ग आनंदी होईल. जर तर आलं तर, जेव्हा तर येईल तेव्हा तिथे मिश्र वाक्य होतं, केवल किंवा संयुक्त नाही. तर अशा पद्धतीने दोन वाक्य प्रकार ओळखले आपण 2 गुणांसाठी. त्यानंतर पुढची जी कृती विचारलेली आहे, सूचनेनुसार वाक्य संश्लेषण करा. तो उत्तीर्ण झाला, सर्वांना आनंद झाला, याचं केवल वाक्य तयार करायचंय. तो उत्तीर्ण झाल्यावर सर्वांना आनंद झाला असं वाक्य तयार होईल, 1 गुण मिळेल. त्यानंतर श्याम घरी आला, वादळाला सुरुवात झाली. श्याम घरी आला म्हणून वादळाला सुरुवात झाली, हे मिश्र वाक्य तयार झालेलं आहे 1 गुणांसाठी. त्यानंतर पाचवी कृती विचारलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, पुढील नामांसाठी योग्य विशेषणाचा पर्याय निवडायचा आहे. मूल हे कसं आहे, मळक, सुगंधी, निरागस की पडके? तर निरागस हा विशेषण, हे विशेषण त्या नामाला लागेल. त्यानंतर आकाश, लाल भडक, पिवळे धमक, गुलाबी की निळेशार? तर आकाश निळेशार हे विशेषण त्याला योग्य होईल. तर अशा पद्धतीने 2 गुणांसाठी कृती विचारलेली आहे. त्यानंतर सहावी कृती विचारलेली आहे, इथे कंसात दिलेल्या पर्यायातून पुढील शब्दांसाठी विरुद्धार्थी शब्द शोधून लिहायचा आहे. तर उत्साही, त्याचा विरुद्धार्थी शब्द होईल निरुत्साही. तिथे आपण वरच्या कंसातील पराजय, अयोग्य, कृतज्ञ आणि निरुत्साही यामधून निवडून घ्यायचा आहे. विजय, पराजय असे एक गुणांसाठी आहे, 2 गुणांसाठी कृती विचारलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो विभाग 5 आहे उपयोजित मराठी, 12 गुणांसाठी विचारलेल्या कृती आहेत. सूचनेनुसार कृती करायच्या. खालील वाक्यांचे मराठी व इंग्रजी अनुवाद करा. मराठी आणि इंग्रजी दोन्ही करायचे. किसी नदी में एक भेड़िया ऊपर की तरफ पानी पी रहा था. याचं मराठी पण अनुवाद करायचा आहे आणि इंग्रजी पण करायचा आहे. मेरे मित्र की चिट्ठी कई दिनों बाद आई, राम के पिता मोहन यहाँ आए हैं. तर या दोन्हींचाही अनुवाद आपण पाहूया कसा होतो तिन्हींचा अनुवाद. तर पहा, पहिलं वाक्य होतं की नदीत एक लांडगा पाणी पित होता. In a wolf was drinking water upstream. हे पहिल्या वाक्याचं उत्तर झालं, दोन भाषेमध्ये अनुवादित केलं. दुसरं आहे my friend's letter came after many days, म्हणजेच माझ्या मित्राचं पत्र खूप दिवसांनी आलं. आणि तिसऱ्या याचं हिंदी वाक्याचं मराठी आणि इंग्रजीत अनुवादित होत आहे. Ram's father Mohan has come here. रामचे वडील मोहन इथे आले आहेत. असे दोन्ही याच्यामध्ये आपण केलेले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पुढचं जो ब आहे तो पाहायचा आहे की उत्तम सूत्रसंचालनासाठी आवश्यक असलेली कौशल्य पुढील मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करायचे. उत्तम सूत्रसंचालन करण्यासाठी कुठली आहेत ते खालील मुद्द्यांच्या आधारे आपल्याला स्पष्ट करायचं आहे. तर आपण पाहूया. सर्वप्रथम सूत्रसंचालन म्हणजे काय ते पाहणं गरजेचं ठरेल की सूत्रसंचालन ही एक वेगळ्या स्वरूपाची कला व शास्त्र आहे. विविध स्वरूपाच्या कार्यक्रमाला एक सूत्रात बांधण्याचं काम करणं म्हणजे सूत्रसंचालन करणं. सूत्रसंचालनाची जी क्षेत्र आहेत ती पहा: व्यासपीठ किंवा विचारमंथनावरील कार्यक्रम, नाटके, सभा संमेलन, रियालिटी शोज, क्रीडा क्षेत्रातील सामन्यांचं समालोचन, वार्षिक स्नेहसंमेलनातील स्पर्धा, व्याख्यानं, प्रदर्शनं, कौटुंबिक सोहळे, धार्मिक कार्यक्रम इथे सूत्रसंचालन केलं जातं. म्हणजे ही त्याची क्षेत्रे. त्यानंतर सूत्रसंचालन करताना एक सूत्रीपणा, उभवती भाषा शैली, श्रोत्यावर पकड आणि शिष्टाचार पालन इत्यादी गुणांनी युक्त असा कार्यक्रम यशस्वी रंगतदार होत असतो, म्हणजेच सूत्रसंचालन करणं होय. सूत्रसंचालकाची वैशिष्ट्ये पहा कशी आहेत. उत्तम सूत्रसंचालकांना काय केलं पाहिजे? चौफेर वाचन, श्रवणाचा व्यासंग असला पाहिजे, समकालीन सामाजिक राजकीय घडामोडी यांची त्यांना माहिती असावी, विविध ग्रंथ, पुस्तकं, संकेतस्थळ यांची माहिती असावी, भाषेवर प्रभुत्व असावं, शब्दशुद्धता व आवाहकता असावी, स्वतःची वक्तृत्व शैली निर्माण करणं गरजेचं आहे, ध्वनिवर्धक माईक यांचा सराव व वापर योग्य रीतीने केला पाहिजे. त्यानंतर उत्तम सूत्रसंचालकाने पुढील बाबी टाळल्या पाहिजेत की सूत्रसंचालन करताना अनावश्यक हातवारे किंवा हालचाली करू नयेत. व्यासपीठावर एका जागी स्थिर असावं. सूत्रसंचालनात येणारे किस्से, आठवणी, कवितेच्या पंक्ती यांचा अतिरेक टाळावा. सूत्रसंचालकाने बोलणं अति अलंकारिक, पाल्हाडिक असू नये आणि सूत्रसंचालकाने स्वतःबद्दल बोलणं टाळावं. सूत्रसंचालकाचे बोलणे उद्देशपर असू नये. तर अशा बाबींची दक्षता घेतली पाहिजे. यानंतर <clears throat> हे 6 गुणांसाठी आहे. त्यानंतर क दिलंय पुन्हा 6 गुणांसाठी, खाली दिलेलं आहे की 6 गुणांसाठी दिलेलं आहे की वसुंधरा दिनानिमित्त होणाऱ्या वक्तृत्व स्पर्धेची कार्यक्रम पत्रिका तयार करा. आता कार्यक्रम पत्रिका कशी तयार करायची ही सुद्धा इथे नमुना म्हणून दिलेली आहे. कार्यक्रम पत्रिका वसुंधरा दिन वक्तृत्व स्पर्धा, दिनांक टाकायची, इथे मी टाकली 9/10/2021. पूर्वकथन प्रथम दीप प्रज्वलन, रोपट्यास पाणी घालून, पाहुणे परिचय स्वागत, परीक्षकाचा परिचय व स्वागत, प्रास्ताविक, स्पर्धक क्रमांक, परीक्षकांचे मनोगत, पारितोषिक वितरण, आभार प्रदर्शन, अशा पद्धतीची कार्यक्रम पत्रिका तयार केलेली 6 गुणांसाठी. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण पूर्ण जी कृतीपत्रिका आहे इयत्ता 11वी मराठी युवक भारती आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या सर्व फॅकल्टीशी संबंधित अशी उत्तरासह आपण हा ऑनलाईन लेक्चर प्रथम सत्र परीक्षा 2021-22 पाहिली. आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहिली. जर आपण EZONE MARATHI EDUCATION या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या चॅनलवर आपल्याला असेच education संबंधी सर्व ऑनलाईन लेक्चर्स पाहायला मिळतील. आपण शेवटपर्यंत पाहिला, आपले सर्वांचे धन्यवाद.